थोडं खाली घ्या. तुमचा आमचा बाप, तुमचा आमचा बाप. आता ह्या सगळ्या सुखसोयी आल्या. घरात दारी लागते, घराच्या पुढं दारात गाडी लागते आणि आपण बाप्पाला घेऊन येतो आणि तिथून एक बांधणीतून किंवा त्या रस्त्यातून अंगणामध्ये गणपती येईपर्यंत आपण अनवाणी पायाने आणतो. तोपर्यंत एखादा खडा बसतो. आपल्याला सवय नाही आता खड्यांची, आता आपण शहरातले झालो. पण तुमचा आमचा बाप एक 20 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही लहान होतात, 25 वर्षापूर्वी तुम्ही लहान होतात, त्यावेळेला 7-8 किलोमीटर एवढं अंतर तो अनवाणी पायाने बाप्पाला कसा आणत असेल? तेव्हा आतासारखे रस्ते पण नव्हते. खास खळग्यातून, आडवाटेतून, काट्याकुट्यातून तो बा त्या विश्वाच्या बाला घेऊन यायचा. म्हणजे वरती बसलाय बाप्पा, जगाचा मालक, आणि त्याला पोटच्या पोरासारखा सांभाळून आणतोय आपला बाप. गुरु शिष्य संवाद. आणि त्याला सांभाळून आणतोय, मखरात बसवतो, नंतर सांगतो, आता तू मला सांभाळ, माझ्या परिवाराला सांभाळ. गुरु शिष्य संवाद बघा. आणि तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय. गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी, हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटा आडवळणी, कोसो मैल दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणिलं तुला अनवाणी. गणा माझ्या बालपणी रे, होत्या वाटा आडवळणी. गणा माझ्या बालपणी रे, होत्या वाटा आडवळणी, कोसो मैल दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी, हो, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला अनवाणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
हो बांधील मखर कांबीटची व्यान, केलं सारखी चादर बांधली नव्यान.
केलसाची चादर बांधली नव्यान, केलसाची चादर बांधली नव्यान.
काकडीची बूड ठेवून तुझ्या पूड, रान फुलांची भेट दिली भातव्यान.
रान फुलांची भेट दिली भादव्यान, रान फुलांची भेट दिली भादव्यान.
भात हारकाचा ठेविला निवेद, भात हारकाचा ठेविला निवेद, हात तुला जोडून
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
हो कुढा मेढीच केंबळ्याच घर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
एका आड्याखाली गुरढोर पोर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
आपला बाप त्यावेळेला अशी परिस्थिती होती, कुडामेडीचं घर आणि एकाच घराच्या आड्याखाली गुरं आणि पोरं, आणि तरी देखील बाप्पा तुला माझ्या बापानं पूजला. तुझ्यावरची श्रद्धा किती श्रेष्ठ आहे. आज असतील 5-5 दिवसाचं मखर बांधायला वेळ लागत असेल, पण त्यावेळीचा माझा बाप जी तुझ्यावरची असलेली श्रद्धा या समोर तुमच्या समोर गातोय.
हो, कुढा मेढीच केंबळ्याच घर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
एका आड्याखाली गुरढोर पोर, एका आड्याखाली गुरढोर पोर.
हो, कुंबयाचा बंध दावणीला दोर, अवजार ऐवज सारदारा मोर.
अवजार ऐवज सारदारा मोर, अवजार ऐवज सारदारा मोर.
वसा खंड पडला न खंड, वसा खंड पडला न खंड, बाप असा खानदानी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
ओ गणा माझ्या बालपणी, हो होता वाटाड वळणी. हो कोस मैल दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी. त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणलं तुला अनवाणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.